नमस्कार मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकमध्ये आपले खाते असतात, म्हणजे सेविंग किंवा करंट असे कोणतं पण एक खातं आपल्या या बँकमध्ये असतात. तर त्या अकाउंटसाठी आपल्याला ए टी एम किंवा डेबिट कार्ड दिले जाते. तर काही वेळेस मित्रांनो आपल्याकडून ए टी एम किंवा डेबिट कार्ड हे हरवलं जातं. तर ते नवीन ए टी एम किंवा डेबिट कार्ड इश्यू कशा प्रकारे करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि ओपन झाल्यावर सर्च बारमध्ये जिथं तुम्हाला या प्रकारे सर्च गुगल या प्रकारे इथं ऑप्शन दिलं आहे त्या त्या बॉक्सला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकतात की इथं तुम्हाला एस बी I online या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्ही या प्रकारे इथं स्टेट बँक ऑफ इंडियाची ऑफिशियल वेबसाईट आहे ती येऊन जाईल. तर इथं तुम्हाला एस बी आय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं या प्रकारे S B I state bank of इंडियाचा जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती या प्रकारे इथं दिसणार आहे. तर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले असणार, एक पर्सनल बँकिंग आणि दुसरी कॉर्पोरेट बँकिंग. तर इथं पर्सनल बँकिंग हा जे अकाउंट खातेधारक असतात त्यांच्यासाठी पर्सनल बँकिंग असते आणि इथं कॉर्पोरेट बँकिंग म्हणजे जे बँकमध्ये असतात त्यांच्यासाठी हा लॉग इन ऑप्शन असतो. तर इथं मित्रांनो तुम्हाला पर्सनल बँकिंगच्या खाली लॉग इन हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो काही सेकंद थांबायचे, जेणेकरून तुमचा मोबाईल लोड घेत असेल किंवा लगेच वेबसाईट ओपन झाली तर काही हरकत नाही, तर लोड घेत असेल तर दोन थोडं दोन पाच सहा सेकंद थांबायचे आहेत. तर मित्रांनो इथं कंटिन्यू टू लॉग इन हा ऑप्शन आलेला आहे, तर इथं या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की इथं युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकायचं. कॅप्चा मित्रांनो इथं खाली दिलेलं आहे seven H C eight Y या प्रकारे इथं कॅप्चा दिला, ते कॅप्चा व्यवस्थित इथं टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथं आपण पटकन ही माहिती पूर्ण भरून घेऊयात. तर मित्रांनो इथं अशा प्रकारे युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा इथं व्यवस्थित टाकायचा आहे. जर तुम्हाला कॅप्चा समजत नसेल तर खाली ऑडिओ कॅप्चा हा ऑप्शन दिला आहे, याच्याने काय होतं मित्रांनो, जी कॅप्चा असेल त्याचा एक एक शब्द हा सांगितला जातो. तर अशा प्रकारे इथं सोयीस्करसुद्धा दिलेलं आहे. तर इथं लॉग इन होण्यासाठी खाली ऑप्शन दिलेला आहे, लॉग इन हा ऑप्शन, याच्यावर क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, इथं पासवर्ड चुकीचा दाखवतो. Password length should not be more than twenty character. तर मित्रांनो, इथं वीस डिजिटच्या वरती इथं पासवर्ड नसायला हवा. तर मित्रांनो, इथं आपण पासवर्ड नवीन टाकून घेऊयात. तर मित्रांनो, इथं पासवर्ड व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, काही सेकंद थांबायचं, जेणेकरून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा तुमच्या बँक अकाउंटला लिंक असेल त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी इथं सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, काही सेकंद थांबायचं. तर मित्रांनो, इथं ओ टी पी आला, तो ओ टी पी आपण इथं टाकून घेऊयात, nine five three four nine three. तर मित्रांनो, इथं अशा प्रकारे इथं ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट हा ऑप्शन दिले दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं डॅशबोर्ड दिलेला असणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात की तुमचा account account number, name, branch, available balance आणि ट्रान्झॅक्शन. तुम्ही ट्रान्झॅक्शनसुद्धा इथून बघू शकता. तर मित्रांनो, आपल्या अप्लाय करण्यासाठी इथं लेफ्ट साईडला तीन ॲडवा रेषा दिले, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तर मित्रांनो, इथं थ्री डॉट थ्री अँड तीन आडव्या रेषा दिले, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं ई सर्व्हिस हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला डेबिट कार्ड सर्व्हिसेस हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं दोन ऑप्शन दिलेले असतात, A T M cum debit card, virtual debit card. तर तुम्हाला कोणतं ए टी एम हवं आहे, व्हर्च्युअल ए टी एम हवं आहे किंवा फिजिकल ए टी एम हवं आहे? तर तुम्हाला इथे A T M cum debit card हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ए टी एमच्या भ जेवढेही सुविधा असतील त्या सुविधा इथं दे देण्यात आलेल्या आहेत. ए टी एम ब्लॉक करण्यासाठी, ए टी एमच्या लिमिटसाठी, त्याच्यानंतर ए टी एमसाठी पिन जनरेशन, त्याच्यानंतर new A T M card ॲक्शि activation. जर तुमचं नवीन कार्ड ए टी एम असेल तर ती ॲक्टिवेशन करण्यासाठी सुद्धा इथं ऑनलाईन फॅसिलिटी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर खाली रिक्वेस्ट ट्रॅक डेबिट कार्ड हा ऑप्शन दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर view link A T M card, जर तुमच्या अकाउंटला कोणकोणते म्हणजे म्हणजे मागील कोणकोणते ए ए टी एम लिंक होते त्यांची हिस्ट्रीसुद्धा इथं दिलेली असणार आहे. त्याच्यानंतर ई मॅन्डेट. ई मॅन्डेट म्हणजे क- कसं होतं मित्रांनो, तुम्ही एखादी वस्तू विकत घेत असताना तिथं तुम्हाला तुमचा ए टी एम नंबर मागितला जातो आणि त्या ए टी एम नंबरच्या साहाय्याने ते ई मेंडेट केलं जाते. म्हणजेच याच्यामध्ये तुमच्या ए टी एमच्या सहाय्याने तुमच्या बँक अकाउंटमधून पैसे हे कापले जातात, तर याला ई मेंडेट म्हणतात. तर तुम्हाला ई मेंडेट एखाद्या वस्तूसाठी आपलं डेबिट कार्ड हे ई मेंडेट आहे किंवा नाही ते बघण्यासाठी तुम्ही ई मेंडेट ह्या ऑप्शनवर क्लिक करून बघू शकता. तर मित्रांनो, इथं आपण बघणार आहोत की आपल्याला एक नवीन डेबिट कार्ड मागवायचं, त्यासाठी इथं रिक्वेस्ट रिक्वेस्ट आणि ट्रॅक डेबिट कार्ड हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या प्रकारे इंटरफेस दिलेला असणार आहे, जिथं तुम्हाला सिलेक्ट प्रायमरी अकाउंट म्हणजे तुमचे अकाउंट हे एक आहे किंवा दोन किंवा तीन, की जेवढे अकाउंट असतील तुमचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ते तुम्हाला इथं दिलेले असणार. तर आपण कोणत्या अकाउंटसाठी डेबिट कार्ड मागवणार आहेत ते आपण इथं सिलेक्ट करावं लागणार आहे. त्यासाठी आपण इथं सिलेक्ट करून घ्या. म्हणजे मित्रांनो इथं अकाउंट नंबर, नेम आणि खाली एक सर्कल दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं सिलेक्ट अकाउंट नंबर, जर तुमचा अकाउंट नंबर असेल तो इथं सिलेक्ट होऊन जातो. त्याच्यानंतर का कार्ड कॅटेगरी म्हणजे तुम्हाला कोणतं कॅट कार्ड हवं आहे, डेबिट कार्ड किंवा माय कार्ड, असे दोन प्रकारचे कार्ड असतात. तर इथं आपल्याला हवं मागवायचं आहे तर डेबिट कार्ड, तर आपण इथं डेबिट कार्ड केला आणि मित्रांनो खाली नेम ऑन the card, जर तुम्हाला तुमच्या जे कार्ड मागवतायत तुम्ही त्याच्यावर कशा प्रकारे नाव पाहिजे ते तुम्ही इथून इथून नाव टाकू शकता. तर इथं आपण पटकन नाव टाकून घेऊयात. अशा प्रकारे नाव टाकून झाल्यावर मित्रांनो तुम्हाला इथं सिलेक्ट टाईप ऑफ कार्ड, इथं तुम्हाला कार्ड सिलेक्ट करायचं. तर मित्रांनो इथे भरपूर असे कार्ड दिलेले आहेत. S B I pay pass international debit card, त्याच्यानंतर S B I pay wave international debit card, त्याच्यानंतर हे विजा, त्याच्यानंतर S B I global N C M C card RuPay, त्याच्यानंतर S B I I O C L global contactless card master card, ठीक आहे. त्याच्यानंतर S B I I O C L global contactless card म्हणजे विजा, त्याच्यानंतर S B I I O C L global contactless card RuPay. तर इथं आपल्याला मागवायचं कोणत्या प्रकारचे ए टी एम मागवायचं ते आपण इथून सिलेक्ट करू शकतो. तर मित्रांनो आपल्याला इथं इंटरनॅशनल डेबिट कार्ड मागवायचं, त्यासाठी आपण इथं pay wave international debit card Visa हा ऑप्शन सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो खाली एक बॉक्स दिलं आहे, I accept the disclaimer, इथं बॉक्स दिलं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो सबमिट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आणखी खाली request A T M confirmation येऊन जाईल, जिथं तुम्हाला तुमचं नाव, A T M type of card, कोणतं कार्ड मागवत आहे, तुमचं नाव आणि ॲड्रेस की तुमच्या कोणत्या ॲड्रेसवरती ए टी एम कार्ड येणार आहे तो ॲड्रेस इथं दिलेला असणार आहे. तर फायनल सबमिशनच्या अगोदर तुम्हाला ही माहिती बघून घ्यायची आहे. त्याच्यानंतर सबमिट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ओ टी पीसाठी ऑप्शन दिलेला असणार किंवा तुम्ही युजिंग प्रोफाईल पासवर्ड कोणतं पण एक इथं वापरू शकता. तर आपण इथं ओ टी पी हा ऑप्शन निवडतो आहे. ओ टी पी हा ऑप्शन निवडल्यावर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी इथं तुम्हाला टाकावा लागणार आहे. तो ओ टी पी आपण इथं पटकन टाकून घेऊयात. या प्रकारे ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट हा ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे मेसेज येणार आहे, Congratulation, your card request has been recorded. You will receive your debit card within seven seven to eight working days at your register address. म्हणजे मित्रांनो, इथे तुमचं ए टी एम कार्ड किंवा डेबिट कार्ड हे सात ते आठ दिवसात तुमचा जो रजिस्टर ॲड्रेस असेल त्याच्यावर येऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या मोबाईलमधून जर तुमचे डेबिट कार्ड हरवले असतील तर ते तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा, जेणेकरून त्यांना बँकेत ए टी एमसाठी बँकेत जावं लागणार नाहीत. तर मित्रांनो, भेटूया अशाच एक नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.